रख रख त्यारा ना तू ना थोड़ पुढ़ जाऊ गण्या पाऊल थकल नाई गड्या पाऊल थकल नाई सुख ले भाकरीला पान संग खाऊ गड्या पाऊल सोबर बारी बसीलरी कले जी आग साई न घण सांसी माग खाई न फिर सा घर फिरल नाही गड्या पावलं थकल नाही बेसन मुक्ती देवडे आशीर्वाद म्हणून आणि ह्या लेवलला जर पोहोचलो असेल तर जर वृद्धा मधले आशीर्वाद मिळवले तर आपण कुठेपर्यंत जाऊ शकतो सागर साहेबांनी चालवून दाखवलं आते चालवून दाखवल्यानंतर त्यांनी कार्ड्स आली वृद्धाप आश्रम सुद्धा चालू शकले साहेब की चला ठीक आहे मला माझ्या आईची सेवा करताच नाही पण इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची हे आईकडून सेवा करी भविष्यात अनाथ आश्रम देखील हे स्थापन करणार आहे गुरुवान लोक हे साधिक सरांच्या रूपाने कार्यातून ठरतात याचा अनुभव मला इथं आल्यानंतर या मान्यवरांच्या भाषणातून काळ रात आली तरी पडलस पान डोळ्या मंदी पाणी तरी गळ्या मंदी याचा हात पाठीवर सोनियाची खान शर्मेन नाही कधी झुकली मान हात पसरून गाड्या सुखयत नाही डोळ्या झाक जाताय नशिबाच भोग कुना चुकल नाही गड्या पाऊल थकल नाही गड्या पाऊल थकल नाही रख रख त्या तू थोड फुड जा